हाय गाईज, कसं तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असणार आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना जय श्रीराम आणि राधे राधे सर्वांना. तर काय चेक करा, कारण कुठे आलो बघा, सकाळी सकाळी कुठे आलो बघा. आणि बघा किती वाजलेत हे बघा, बघा सात वाजून छप्पन मिनिट झालेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथे आलो आहे. कारण इथे मी काय आलो, कारण सकाळी आल्यानंतर नेट इथे खूप फास्ट चालतं आहे, तर ब्लॉग अपलोड करण्यासाठी इथे आलो होतो. तर सकाळी सात वाजता, ते सात छप्पन झालेत, तर या टायमाला आलो होतो. आणि सूर्य वगैरे बघ बा कुठे निघाला आहे, हे बघा आपण वरती निघालेलं आहे. आणि बघायला गेलं तर आता गवतावरचं थंडी चालू आली आहे, तर बोलतात ना दव पडतोय, धुक्का पडतो, दव पडतोय, काय ते बोलतात ते ते पडतोय. तर ते पण अजून तर ते पण अजून गेलेले नाही मिळत. तर ते पण बघा गवतावरती कसं दिसतं, हे चेक करा बघा, हे पण पूर्ण याच्यावरती आहे. ठीक आहे, तर इथे आलो आहे, तर आता पूर्ण आलो आहे, तर आता जास्त नाही पाच दहा मिनटं लागणार. तर पाच दहा मिनटं पूर्ण व्हिडिओ अपलोड वगैरे होणार इथे, कारण नेट खूप फास्ट चालते, खूप खूप फास्ट. म्हणजे असं वाटतं की इथे टावर आहे अशा प्रकारचं चालते, जसं की वायफाय वगैरे असतं ना फास्ट पूर्ण, असं ते चाल नेट फास्ट चालतं आहे. तर पाच मिनटामध्ये व्हिडिओ अपलोड वगैरे होणार, त्यानंतर जाणार. ठीक आहे, आणि काय आज मी चॅलेंज करणार आहे, तर काय चॅलेंज करणार आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच. तर व्हिडिओमध्ये तुम्ही तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्ण, तुम्हाला पूर्ण चॅलेंज बघायला भेटेल. का कसलं चॅलेंज, दहा मिनटं मी पूर्ण व्हिडिओ अपलोड करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. ठीक आहे, let's go. तर काय व्हिडिओ अपलोड करून चालू आहे खरी. आणि काय सेट बघा किती भारी वाटतोय, वाटतोय ना, बोलते ना काले कपडे डाकू लाग रे, बाकी सारे लकडे बगडे. तर काय अशा प्रकारे बघायला गेलं तर माझा व्हिडिओ मी अपलोड करून आणि घरी चालू आहे. आणि काही चॅलेंज, तर तुम्हाला बोललो होतो मी की चॅलेंज करायचं आहे, तर कसलं चॅलेंज करायचं आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच. तर अश आणि तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पुढे बघत राहा, खूप मजेशीर व्हिडिओ आहे. ठीक आहे, चला. तर काय बघा घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला बोललो चॅलेंज करायचं आहे. तर जे साहित्य पाहिजे होतं ते चॅलेंज करण्यासाठी ते मी आणलं आहे. काहीच हे आणलं आहे. ठीक आहे, तर निंबारा, तर याचं चॅलेंज करायचं आहे, कारण याचं पाणी करून प्यायचं आहे. तुम्हाला बोललो होतो मी फर्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर हे बघा, तर ह्याच्याने चॅलेंज कंप्लीट, ह्याच्याने चॅलेंज करायचं आहे, कारण हे पियायचं आहे. खूप दिवसापासून आहे विचार करतो की पिणार पिणार पिणार, पण आज फायनली हे आणले आणि याच्याने पिणार. तर बघा माझ्याकडे हे साहित्य आहे. ठीक आहे, ते एक ही निंबारा आहे, त्यानंतर ही बोलतात ना उकली बोलते, त्याच्याने कुटणार. आणि तर तुम्हाला दाखवते पूर्ण प्रोसेस कसं करतात कसं नाही करत ते. ठीक आहे, तर गाईज मी एवढं चॅलेंज कम करणार, तर तुम्ही नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चला गाईज चॅलेंज करतो कंप्लीट.
तर पूर्ण पिसलं आहे, ठीक आहे. तर हे बघा पूर्ण पिसलं आहे, दाखवतो. हे बघा पूर्ण कसं एकदम लहान लहान पिसून घेतलं आहे, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये थोडं टाकतो पाण्यामध्ये आणि पूर्ण पाणी करून घेतो, ठीक आहे, आणि घालून घेतो आहे, त्यानंतर पिणार. तर चला आता पहिले करतो, हे काढतो बाहेर, पाण्यामध्ये काढतो. आणि हा ग्लास आणलेला आहे बघा, ह्या ग्लासामध्ये एवढा ग्लास हा पिणार, ठीक आहे. तर काचाचा ग्लास नाही मिळत म्हणून हा ग्लास दाखवणार तुम्हाला. तर चला हे पाणी आणलं, एवढे पाणी आणलं त्याच्यामध्ये टाकणार आणि पुन्हा मिक्स करणार. त्यानंतर याच्यामध्ये काढून ह्याच्यामध्ये घेणार, ठीक आहे. त्यानंतर मग तर चला पहिले करतोय आणि पितोय, ठीक आहे. हे घेतलं आहे, हे बघा पूर्ण आलं आहे, ठीक आहे. तरी गाळणी याच्यामध्ये घालून घ्यायचं अशा प्रकारे. मग हे पूर्ण का ना पूर्ण पाणी घालायचं बघा, आहे ना. हे पूर्ण घेतलं आहे, पाणी पिसलं आहे बघा, पूर्ण हिरवंगार झालं आहे, ठीक आहे. तर हे पूर्ण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं अशा प्रकारे, हे बघा. तर बघा गाईज, हे बघा पूर्ण रेडी अशा प्रकारे. ते तुम्हाला मी टेस्ट सांगतो, कारण टेस्ट तर कडू लागणार त्याची, मग तुम्हाला सांगतो टेस्ट कशी लागणार त्याची, ठीक आहे. टेस्ट करूयात, ठीक आहे. काही पिलेलं लाईफमध्ये तर बोलतात ना, एक दमामध्ये पिलावा लागेल, तर सास श्वास घ्यायच्या अगोदर पिवावं लागेल, पूर्ण एक तास पिवावं लागेल तर पिऊ शकतो. आणि जर मध्ये जर श्वास घेतला तर खेळ संपला आणि मग नाही पिवायचं. तर एक श्वास घ्यायच्या अगोदर एक मोठा श्वास घेऊन आणि पिवावं लागेल. तर मध्ये जर श्वास घेतला तर खेळ संपला, मग नाही पिवायचं, ठीक आहे. त्याला टेस्ट करतो. <laughs> तर गाईस नाही पिवायचं, पण ट्राय करतो, पूर्ण हंड्रेड पर्सेंट ट्राय करतो, पिऊ शकतो. कधी पिलेलं नाही मिळत हे, पण आज ट्राय करायचं आहे. तर चला पितो, ठीक आहे. तर तुमच्यासाठी काय पण. आणि गाईज हे पितोय, तर तुम्ही सर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर चला गाईज पितोय तुमच्यासाठी काही पण. चला डर क्या की जीत है, तर पितो आता. बा डोळे कसे आले, डोळ्याला पाणी लगे आलं.
तर काहीच डोळ्याला पाणी लागे बा, डोळ्याला पाणी लागे आलं बघा, एवढं कडू आहे, खूप खतरनाक कडू लागते. त्या पिलं तर काहीच बरं वाटलं थोडा. आणि गार गार फटाफट केला पूर्ण कडू कडू बोलतात ना, गोली खातो आपण, गोलीपेक्षा जास्त कडू असते. आणि हे कडुनिंबाचा पाला वगैरे असतो आणि हेल्थसाठी खूप चांगलं असते. तर खूप एखाद महिना झाला काही त्याला तब्येत खराब आहे, तर विचार केला की एकदा पिऊन बघावं. व्हिडिओ पण अपलोड करायचा होता, तर डोंगरावरती गेलो, डोंगरावर पहिले व्हिडिओ अपलोड वगैरे केला. त्यानंतर मग नदीवर गेलो आणि ते घेऊन आलो आणि हे पिलं. तर गायस मी तुमच्यासाठी एवढं मेहनत करतो आणि सॅक्रिफाईस करतो आहे, कारण सकाळपासून मी नाश्ता नाही केलेला. कालपासूनच मी दुपारी नाश्ता केला, दुपारी जेवलो होतो, त्यानंतर रात्री पण नाही जेवलो, कारण हे प्यायचं होतं म्हणून. तर सकाळी पण उठलो, पहिले ब्रश वगैरे केला, आंघोळ वगैरे केलं आणि तसंच पहिले व्हिडिओ अपलोड केला आणि नंतर घेऊन आलो. तर आता पण नाश्ता पण नाही करणार, तर आता नाश्ता नाहीच करणार आणि दुपारी पण नाही जेवणार, कारण थोड्याचं पिलं तर थोडं असर वगैरे होते हिचं पिलं तर ठीक आहे. तर आता थोडा काम वगैरे ते काम वगैरे करतो आहे, कारण आताच थोडं पिले तर राहू दे, थोडा थोडा कूल शांती घेतो आहे. तर काहीच मी एवढं मेहनत करतो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर असं तुम्हाला अजून माझे व्हिडिओ बघायला भेटणारच. आणि आज पंधरा तारखेला सर्व मुलं वगैरे येतीलच, तर त्यानंतर मग तुम्हाला जबरदस्त व्हिडिओ बघायला भेटणारच, खूप मजेशीर व्हिडिओ बघायला भेटणार. तिथपर्यंत माझं तुम्हाला एकटंच व्हिडिओ बघायला भेटणार. त्यानंतर सर्व दिवाळीच्या सुट्टीमध्ये सर्व घरी येणार, तर दहा पंधरा दिवस तर घरीच राहणार, तर त्यांच्यासोबत खूप मस्त कॉमेडी वगैरे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणारच. तर गाईज मीटिंग होती आणि आजचा आज फिक्स झालं होतं साडे दहा वाजता की वाड्यामध्ये मीटिंग वगैरे असणार, आणि मी विसरलो होतो. तर जस्ट मला मित्रांनी वगैरे कॉल वगैरे केला होता, तर रेडी होऊन चाललो आहे, ठीक आहे, वाड्यामध्ये चाललो आहे तर मीटिंग वगैरे. तर गाईज आलो आहे, ते कडू पिलेलं आहे, तर ते पिले तर बावडे एकदम सनसनी झाले, सनसनी झाले बावडी, तर समजत नाही काय झालं काय नाही, तर पहिल्यांदा पिले ना तर खूप खतरनाक झालं आहे. तर चला गाईज गाडीवर घेतो आहे, ठीक आहे, गाडी घेऊन जातो आता वाड्यामध्ये. मीटिंग वगैरे माहीत नाही मीटिंग वगैरे काय, कारण न्यू ऑफर वगैरे लॉन्च झाली आहे जिथे मी बिझनेस करतो त्या संस्थेमध्ये. तर नक्की ऑफर एक्झॅक्टली काय आहे का नाही, तर ती बघण्यासाठी जायचं आहे की कोणती ऑफर आहे, कशी ऑफर आहे आणि कशी क्वालिफाय वगैरे होणार, तर जाणार. तर ती क्वालिफाय वगैरे करायची आहे, तर त्यासाठी टार्गेट वगैरे असं आहे, तर ते बघूया आता जाऊन तिथे ऑफिसमध्ये. तर चला बाईक वगैरे घेतो, ठीक आहे.
तर काहीच पोहोचले ऑफिस. चला पटापट चालू, टाइम झालेला आहे.
तर काय चला, तर काय अकरा वाजून गेले, तर चला जातोय पटापट, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला भेटतोय.
मी बांगड साहेबांना सोळा हजार रुपयाच्या खरेदीमध्ये मी त्यांना दिलं आरोग्य आणि मी त्यांना दिले आणखी चार फायदे. बारावी पर्यंत शिक्षण फ्री आणि ती I D नॉमिनीच्या नावे
शिक्षण मोफत. ट्रान्सफर
ट्रान्सफर होते. त्या नॉमिनीला काही काम करायची गरज नाही. तो आयुष्यभर बसून आणि एव्हरग्रीन राहायचं असेल तर ह्यांना नेहमी खात राहा आणि पैसा कमवायचा असेल तर गात राहा.
काय तर सांगा.
तर काहीच बघा, मीटिंग वगैरे झाली, अटेंड केली, आता चाललो आहे घरी. तर आता वाजलेत दोन वाजलेत. ठीक आहे, तर चला जाऊन तुम्हाला भेटतो आता घरी.